सोशल मीडियावरती व्हायरल झालेला व्हिडिओ पाहून अनेकांचं हृदय पिळवटून गेलेलं आहे. या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये एका आईने काय केलेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सरकारने कुठेतरी अशा लोकांची तर किमान मदत करायला पाहिजे अशा कमेंट्स आलेल्या आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक महिला अपंग असल्याचं दिसत आहे. ही महिला काठीचा आधार घेत चालताना दिसत आहे. शिवाय तिची परिस्थिती एवढी वाईट आहे की तिला साधं सरळ चालताही येत नाही. ती कमरेत वाकून चालत असल्याचं दिसत आहे. शिवाय तिच्या पाठीवर एक लहान मुलगा बसल्याचाही दिसत आहे. वाईट बाब म्हणजे ती रस्त्यावरून ये-जा करणाऱ्या लोकांकडे भीक मागत आहे. त्यामुळे या महिलेकडे खाण्यासाठीही पैसे नाहीत. व्हिडिओमध्ये एक तरुण या महिलेच्या जवळ जातो आणि तिला काही पैसे देतो. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर खरोखरच हृदयाची धडधडच थांबेल असा हा व्हिडिओ आहे. सरकार कितीतरी फालतू गोष्टीवर खर्च करते, मग अशा लोकांची मदत का करत नाही अशाही कमेंट्स आलेल्या आहेत.